लोकसभेसाठीची धाराशिवची जागा शिवसेनेचीच, शिंदे गट. लोकसभा संपर्कप्रमुख अनंतराव जाधव. धाराशिव लोकसभेची जागा शिवसेनेचीच, शिंदे गटाची असणार असा दावा शिंदे गटाचे शिवसेना धाराशिव लोकसभा संपर्कप्रमुख अनंतराव जाधव यांनी आज दिनांक 13 रोजी आयोजित पत्रकार परिषदेत केला. यावेळी शिवसेना उपनेते तथा धाराशिव लोकसभा संपर्कप्रमुख अनंतराव जाधव, धनंजय सावंत, सह संपर्कप्रमुख अनिल खोचरे, जिल्हाप्रमुख सुरेश साळुंके, दत्ताअण्णा साळुंके, गौतम लटके, मोहन पनुरे, ईश्वर शिंदे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख भारतीताई गायकवाड, सह संपर्कप्रमुख अमरराजे कदम, अजित लाकाळे यांची उपस्थिती होती.
माझी संपर्क नेते विभागीय निवड झाल्यानंतर धाराशिवमध्ये मी पहिल्यांदाच ही आढावा बैठक घेतली. नांदेड, हिंगोली, लातूर आणि धाराशिव असे 4 जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे आहे विभागीय संपर्क नेते म्हणून. तर या आढावा बैठकीमध्ये प्रामुख्याने आमचे सर्व जिल्हा प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, तालुका प्रमुख, सर्व पदाधिकारी, महिला आघाडी उपस्थित होते. या आढावा बैठकीचा नेमका अर्थ असा आहे, येणाऱ्या लोकसभेची तयारी म्हणजे आपले पदाधिकारी नेमणूक झालेत का, शिवदूत नेमलेत का आणि बूथ प्रमुख नेमलेत का, हे आजच्या प्रामुख्याने हे मुद्दे आढावा बैठक होते. काही विशेष सदस्य नोंदणी किती झाली आहे किंवा पुढच्या भविष्याच्या दृष्टीने सदस्य नोंदणी किती करायची या आढावा बैठकीमध्ये आज नक्की झाले. 15 दिवसाचं टाईम दिलेला आहे आणि या 15 दिवसामध्ये संघटनात्मक काम आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी हे 15 दिवसाच्या आतमध्ये आम्ही करून घेणार आहोत आणि नंतर पुढच्या 15 दिवसानंतर दुसरा कार्यक्रम आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना देणार आहोत.
घटक पक्षाने इथं उमेदवार जाहीर केला आहे, आपली काय भूमिका?
घटक पक्षाने उमेदवार जाहीर केला असेल, माझ्या मनामध्ये ती शंका नाही, पण ही जागा शिवसेनेची आहे आणि ही जागा शिवसेना धाराशिव लोकसभा शिवसेना लढणार आहे आणि उमेदवार आदरणीय मुख्यमंत्री साहेब जे उमेदवार देतील तो निवडून आणायची जबाबदारी माझ्यासकट माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांची, जिल्हा प्रमुखांची, महिला पुरुषांची असेल आणि ते आम्ही नक्की ही जागा आणि हिंगोलीची हेमंत पाटलाची जागा ह्या दोन जागा आम्ही टार्गेट केल्यात आणि ह्या दोन्ही जागा निवडून आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.